सूरज क्लिअर दिसत नाही. वळा फायनल, वळा फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. गाड्या उभ्या करा हो बैलगाडी मालक. सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी?
मागे सरा, कॅमेरा.
बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पडायला लागला. लढत चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. तीन फेरन निर्विवाद वर्चस्व पटकवलं. मध्यंतरी गॅप घेतला होता. माणसं बरीच जण संपला म्हणायला लागले, परंतु कुठलाही बैल संपत नसतोय. थांबला, थोडीशी विश्रांती घेतली आणि.